नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे आता श्री क्षेत्र निमगाव घाटामध्ये. पाहू शकता, ही आहे हिंदकेसरी राजू शेठ वसंतराव जवळेकर, सदाशिव महिपती लांडगे आणि ओम गणेश नाना आरगडे यांची हिंदकेसरी दावण. आणि आज खऱ्या अर्थानं घाटामध्ये बारी झाली. बारी बघण्यासाठी खूप आतुरता होती लोकांना, खास करून मन्याबाईचे प्रेमी आज घाटात पाहायला भेटलेले. मागच्या वर्षी सुद्धा मन्या आणि चिक्याची बारी होती आणि ती पण एक नंबरमध्ये घाटाचा राजा बारी झालती. एक प्रकारे मन्याबाईचा आज आशीर्वाद मानायला काही हरकत नाही. आज खऱ्या अर्थानं चिमण्या एक नंबरमध्ये बारी मिळवली, आज त्याला देवाने साथ दिलेली आहे. ओम गणेश नाना आरगडे यांचा आज देवा होता आज चिमण्याबरोबर. आणि खऱ्या अर्थानं घाटात जी बारी झाली ती बारा सेकंद अठरा मिली पॉईंट. आणि बारी बघण्यासाठी जेव्हा राजू शेठ वसंतराव जवळेकर, सदाशिव महिपती लांडगे आणि ओम गणेश नाना आरगडे यांचं नाव पुकारलं, अक्षरचा घाट उभा झाला का बारी बघण्यासाठी. आणि खऱ्या अर्थानं एक जुपणीचा थरार पण म्हणायला हरकत नाही. माणिक मामा सांडभोर यांनी खऱ्या अर्थानं नाथखोळा जुपणी करतात. मागच्या वर्षी पण मण्याची पण त्यांनी जुपणी केली होती, ह्या वर्षी पण त्यांनी जुपणी केलेली आपल्याला घाटामध्ये दिसते. तर मंडळी, आ निमगाव घाटामध्ये पहिल्या नंबरमध्ये येणाऱ्या गाड्यामध्ये एक स्विफ्ट गाडी आहे. आणि खऱ्या अर्थानं सहाव्या दिवशी म्हणजे सोमवारचा दिवस असणारे मेगा फायनलचा थरार. तर मेगा फायनलच्या थरारासाठी राजू शेठ वसंतराव जवळेकर यांची ही बारी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची निमगाव घाटातील जवळेकर लांडगे आणि आरगडे जुगलबंदीची ही बारी? कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.